आज गोंदिया जिल्ह्याचा प्रश्न आहे. वैनगंगा नदी ही गोंदिया जिल्ह्यातून दोन्ही विधानसभा, गोंदिया विधानसभा आणि तिरोडा विधानसभामधून वाहत असते. त्याला बाघ नदी ही जुळते आणि त्याच नदीवर पाच मोठे मोठे धरण आहेत. आमच्या जिल्ह्यामध्ये बाराशे ते चौदाशे मिलीमीटर पाऊस पडतो आणि पाऊस पडल्यावर अचानक या धरणाच्या पाणी नदीमध्ये सोडल्या जातो. नदीमध्ये पाणी सोडलं की पूर परिस्थिती फार मोठ्या प्रमाणात बिकट होते. गावामध्ये शेतीमध्ये त्या पुराचं पाणी घुसतो. जवळजवळ अकरा गावं माझ्या विधानसभा क्षेत्रामध्ये महालगाव, मुरदाडा, किणगीपार, अर्जुनी, सावरा, चांदोरी आणि घाटकुर्डा असे गावं आहेत जे बाधित होताना त्या गावाचा संपर्क कित्येक वर्षापासून पावसाळ्यामध्ये प्रत्येक पावसाळ्यामध्ये तुटत असतो आणि त्या अनुषंगाने त्या गावाचे शेतीचं नुकसान होतं, त्या गावाच्या घरांचं नुकसान होतो. त्याचबरोबर आरोग्याची वेळेवर व्यवस्था होऊ शकत नसल्यामुळे कित्येक लोक मृत्युमुखीसुद्धा पडत आहेत. आणि त्या अनुषंगाने मी वारंवार शासनास विनंती करतो की हे जे गावं बाधित होतात त्या गावाचे बाधित होणाऱ्या गावांच्याकरिता नदीचा पूर हा गावात शिरला नाही पाहिजे ह्याकरिता आपण प्रोटेक्शन वॉल निर्माण करावं. त्याचबरोबर पुरामध्ये जे अडकतात लोक त्याकरिता एकेच एकाच वेळेस संपूर्ण जिल्ह्याची एन डी आर एफची जी टीम आहे ती पोहोचू शकत नाही आणि त्याकरिता एन डी आर एफची टीम हे मोठ्या प्रमाणात वाढवण्यात यावी. प्रोटेक्शन करिता साधनं उपलब्ध करून देण्यात यावी आणि गावामध्ये जे नदीचे काठ कटत आहेत त्या काठाच्या प्रोटेक्शन सुद्धा करण्यात यावा. कित्येक गावं असे आहेत ज्यामध्ये न नाल्याचे पूर, नदीचे पूर एकाच वेळेस येतो आणि संपर्कही तुटतो. त्या अनुषंगाने तेथील रस्त्याची दर्जोन्नती करणे, रस्त्याचे उंचावणे ह्याचीही गरज आहे. ह्या माध्यमातून मी शासनास विनंती करतो आहे की पूर परिस्थिती नियंत्रण करण्याकरिता आपल्या विभागाकडून सातत्याने आमचा जो पाठपुरावा होत आहे त्या पाठपुरावाला आपण मंजुरी प्रदान करावी. निकष जे जे असतील ते निकष थोडे बाजूला सारून सामान्य जनतेला हा त्रास त्रासापासून कसं वाचवता येईल ह्याकडे आपण लक्ष द्यावं ही विनंती या माध्यमातून करतो. धन्यवाद.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी आधीच सांगितलं की वैनगंगा नदीला जो पूर येतो, बाघ नदी आहे त्या ठिकाणी त्यांना पूर आल्यामुळे मग तिथे थोडी परिस्थिती गंभीर अशी निर्माण होती. वस्तुस्थिती आहे, त्याला कोणाचे म्हणजे आमचा नकार त्या ठिकाणी नाही आहे. परंतु आधीच मी सांगितलं की याला टी एस सीनी कुठे मान्यता दिली नाही, त्यांनी ते अमान्य केलेलं आहे, त्यामुळे हा पूल करता येत नाही. पण आपण निश्चित पी डब्ल्यू विभागाच्या माध्यमातून अगदी प्रायोरिटीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांना आपण विनंती करू, संबंधित मंत्र्यांना विनंती करू आणि त्यातून हा पूल आपण त्या ठिकाणी घेऊ. पण सन्मान्य सदस्यांनी आपण या ठिकाणी जे विषय मांडलेले आहेत, प्रोटेक्शन वॉलच्या बाबतीमध्ये असतील, S D R F, N D R एफच्या टीमच्या बाबतीमध्ये असेल, ती काळजी आपण घेऊ. पण आपले प्रोटेक्शन वॉल जर काही असेल की ज्यामुळे गावामध्ये पाणी शिरत असेल, कुठे काही धोका निर्माण होत असेल, तर त्याचे प्रस्ताव जर मला आपण या ठिकाणी दिलेत तर आपण ते तात्काळ त्या ठिकाणी आपल्याला मंजूर करता येतील, ते तपासून घेऊ आणि तात्काळ आपण त्या ठिकाणी मंजूर करू.